भीम जयंती दोन हजार पंचवीस वृद्धाश्रमात साजरी. मधुबन वृद्धाश्रमात पुरणपोळी जेवण कार्यक्रम साजरा. रुग्णसेवक सुरेशभाऊ तायडे व लाईफलाईन मल्टीपर्पज फाउंडेशनचे समीर तानोडकर व पत्रकार रवी नाईक यांच्या संयुक्त विद्यमाने यावेळी सुरेशभाऊ तायडे यांनी तरुणांना आवाहन केले की वृद्धाश्रमात आपल्या आईवडिलांना ठेवू नका. घरीच आपण आपल्या लेकरांची जशी काळजी घेतो तशीच आईवडील व वयोवृद्ध व्यक्तींची काळजी घ्यावी व प्रमाणे संगोपन करावे, असे कळकळीचे आवाहन यावेळी केले. तसेच सहकारी मंडळी सचिन तेलमुरे, आदेश मेटांगे, बाळासाहेब गारोडी, राष्ट्रपाल वानखडे, प्रभू तायडे, नंदू तायडे, अजय भाऊ शिरसाट, आदित्य तायडे, निशान बनसोड, एएस न्यूजचे संपादक अनिल भाऊ साखरकर, पत्रकार श्री सतीश हरणे, नागेश उंबरकर, सुनील सरदार, रवींद्र कांबळे, अमर भगत, सचिन भाऊ किशोर पानेकर, साहेबराव मेश्राम, विश्वासराव वानखेडे, श ॲडव्होकेट शरद वानखडे, धर्माभाऊ रामटेके, खडसे साहेब, गेडाम सर, वर्धे साहेब, दिलीप भाऊ शिरसाट, साळवे साहेब, गुणवंतराव खंडारे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.
करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सुद्धा आपण सर्वांच्या सहकार्याने आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मदत केली, कारण या ठिकाणी जे वृद्ध आहेत, जे आपले मातृतुल्य पितृतुल्य आहेत, यांच्या ज्या भावना असते त्या भावना आपण समजून, आपण त्यांचं एक छोटंसं बाळ समजून, आपले आई वडील समजून आपलं कर्तव्य आपण गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी पार पाडत आहोत. भगवंताला एवढीच विनंती करेल की येणाऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा या लोकांचं पालन पोषण करण्याची मानसिकता माझी भगवंताने ठेवावी आणि जेव्हापर्यंत माझी मानसिकता राहील, चांगली राहील, भगवंत मला माझा योगयोग देणार नाही, तेव्हापर्यंत आपण सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी दरवर्षी सोळा एप्रिलला हा उपक्रम साजरा करत जाऊ. कारण याच्या मागचा एकच रिझन आहे का यांना या ठिकाणी असणारे सर्वच वृद्ध आहेत, त्यांना मुलं आहेत, मुली आहेत, मोठा परिवार आहे, मात्र त्या लोकांची मानसिकता त्यांना जपायची नाही, त्यांचं पालन पोषण करण्याची त्यांची मानसिकता नाही. ज्या आई वडील आपल्याला लहानाचं मोठं करतात आणि त्यांच्या ज्या शेवटी भावना असतात की आपलं मूल, आपलं बाळ, आपली पोरगी, आपला पोरगा आपल्याला मोठं झाल्यावर सांभाळेल, पण त्या विरुद्ध जेव्हा त्यांच्या मनाने होत असेल तर त्यांना त्यांच्या भावना कुठं कुठं असतील म्हणजे आपण त्या गोष्टीचा विचारही करू शकत नाही. तर या लोकांचं फक्त एवढंच असते की आपण त्यांचं एक बाळ, त्यांचा मुलगा, त्यांच्या मुली, त्यांचे नातू म्हणून आपला सर्वात एक गेट टुगेदर कार्यक्रम यावर्षी आपण दरवर्षी या ठिकाणी राबवत असतो. या ठिकाणी मी आपले शफीभाई यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करावा.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.